Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
संभाव्य पूरपरिस्थितीला तोंड देण्यासाठी प्रशासन सज्ज, प्रांताधिकारी दीपक शिंदे यांची माहिती. हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यामध्ये संभाव्य पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने आवश्यक ती खबरदारी घेतली असून कोणतीही आपत्ती उद्भवली तरी तिला तोंड देण्यासाठी संपूर्ण यंत्रणा सज्ज आहे. नागरिकांनी घाबरून न जाता प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन नूतन प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना केले. शिंदे यांनी सांगितले की, नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होत असली तरी सध्या पूरस्थिती नाही. मात्र पुढील काही दिवसात जोरदार पावसाची शक्यता लक्षात घेता प्रशासनाने संभाव्य परिस्थितीचा अंदाज घेत तयारी केली आहे. त्यांनी स्वतः पूरसदृश परिस्थिती असलेल्या गावांचा दौरा केला असून अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन आवश्यक सूचना दिल्या आहेत. शिरोळ तालुक्यात 54 आणि हातकणंगले तालुक्यात 24 निवारा केंद्रांची उभारणी करण्यात आली आहे. या केंद्रावर अधिकारी व कर्मचाऱ्यांची नियुक्तीही करण्यात आली असून आपत्कालीन यंत्रणाही सज्ज आहे. तर दोन्ही तालुक्यांमध्ये प्रत्येकी 10 बोटांची व्यवस्था ठेवण्यात आली आहे. पुरामुळे शिरोळ तालुक्यातील 18 गावे पूर्णतः तर 24 गावे अंशतः बाधित होण्याची शक्यता आहे. हातकणंगले तालुक्यात निलेवाडी, जुने पारगाव आणि इंगळी ही गावे पूर्णतः तर 13 गावे अंशतः बाधित होण्याची शक्यता असल्याचेही प्रांताधिकारी शिंदे यांनी सांगितले. दरम्यान शाळा, महाविद्यालयीन प्रवेशासाठी आवश्यक असलेले 1695 नॉन क्रिमिनल आणि 1232 जात प्रमाणपत्रे केवळ 10 दिवसात वितरित करण्यात आली आहेत. उर्वरित सर्व दाखले पुढील 8 दिवसात देण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.